आत्मविश्वास, आत्मसन्मान, विचार आणि प्रभाव याचं मूर्तिमंत उदाहरण तुमच्यासमोर ठेवणार आहे. अमर अमरनाथ यात्रेचा हा पहिला टप्पा जेव्हा जूनला सुरू होतो त्या ठिकाणी आम्ही आहोत. वाडी नावाचं गाव आहे, तिथून पुढे अमरनाथाची यात्रा सुरू होते. आपण पाहणार आहोत या महाराष्ट्र लोकविकास मंचचे सर्वे सर्वा आमचे धर्मगुरू विश्वनाथांना तोडकर, अनिताताई, विजय वाघ, पटोर पटकुरेताई आणि पटकुरे सर बर्फाचा सगळा प्रदेश चालत खाली येत आहेत. घसरण्याची शक्यता असते, पडण्याची शक्यता असते, तरीही ताकद लावून मर्जीनं ते येण्याचा प्रयत्न करत आहेत. बर्फातून चालणं मोठं मुश्किल असतं, ऑक्सिजन कमी पडतो, तरीही एक नवी ऊर्जा, नवा स्रोत, एक उमेद, आत्मविश्वास घेऊन आम्ही ह्या बर्फाच्छादित प्रदेशामध्ये सर्वसाधारण अंगावरती कपडे घेऊन, कुठलेही विशेष कपडे नाही, तरी आम्ही चालत आहोत. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शिवराय.